pavitra portal शिक्षक भरती रजिस्ट्रेशनची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, tait 2025चा निकाल लागला, अनेक त्रुट्या समोर आल्या, बऱ्याच आपल्या उमेदवारांना अन्याय देखील झाला, परंतु त्याच्यातून मार्ग काढून लवकरच रजिस्ट्रेशनची प्रक्रिया आता सुरू होईल. तेव्हा मित्रांनो, रजिस्ट्रेशन करण्यापूर्वी आपल्याकडे ही डॉक्युमेंट असली पाहिजे. जर कधी नसतील तर कृपया आत्ताच काढून घ्या, अन्यथा आपल्याला भरतीतून बाहेर पडावं लागेल. मग कोणकोणती डॉक्युमेंट लागतील रजिस्ट्रेशनसाठी ते आपण आजच्या व्हिडिओद्वारे थोडक्यात व सविस्तररित्या जाणून घेऊया. सर्वात पहिलं शैक्षणिक डॉक्युमेंट. बघा मित्रांनो, शैक्षणिक डॉक्युमेंटमध्ये 10वी 12वी मार्कशीट व प्रमाणपत्र हे सगळ्यांकडे जवळपास असतंच. त्याच्यानंतर BA असाल तुम्ही, BSc असाल, MA असाल, MSc असाल किंवा MCom असेल, हे शैक्षणिक डॉक्युमेंटचं मार्कशीट व प्रमाणपत्र काढून घ्या. बऱ्याच मित्रांकडे आपल्याकडे मार्कशीट असतं परंतु प्रमाणपत्र नसतं, तेव्हा ते प्रमाणपत्रसुद्धा आपल्याला अपलोड करावं लागतं. म्हणून नसेल तर आत्ताच विद्यापीठामध्ये जा आणि ते काढून घ्या मित्रांनो. पुढचं महत्त्वाचं आहे व्यावसायिक प्रमाणपत्र. व्यावसायिक प्रमाणपत्रामध्ये कोणकोणतं येतं? D.Ed, B.Ed. जर तुम्ही D.Ed असाल तर D.Ed, B.Ed असाल तर B.Ed, marksheet व प्रमाणपत्र हे आपल्याला निकाल लागतानाच मिळत असतं, परंतु B.Edचं बऱ्याच वेळा फक्त आपल्याकडे मार्कशीट असतं, प्रमाणपत्र नसतं. ते जर ते नसेल तर विद्यापीठामध्ये फक्त एका दिवसामध्ये निघत असतं, ते काढून ठेवा मित्रांनो. तसेच जर कधी तुम्ही MA education असाल किंवा M.Ed असाल तर त्याचं मार्कशीट आणि प्रमाणपत्रसुद्धा आपल्याजवळ असणं आवश्यक आहे. दोन्ही डॉक्युमेंट आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करावे लागतात मित्रांनो. पुढचं महत्त्वाचं आहे सामाजिक आरक्षण. सामाजिक आरक्षणमध्ये तुम्ही ज्या कास्टमध्ये येत असाल त्या कास्ट सर्टिफिकेट तसेच कास्ट व्हॅलिडिटी असणं आवश्यक आहे मित्रांनो. जर कधी तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर थोडक्यात धकू शकतं, ते नंतर आपल्याला 6 महिन्यानंतर सादर करावं लागतं, परंतु कास्ट सर्टिफिकेट जर कधी नसेल, हरवलं असेल तर ते आत्ताच काढून ठेवा. तसेच हे जे कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटी हे सगळ्यांना कंपल्सरी लागेल, परंतु जर कधी क्रिमिलेअर जर कधी आपल्याकडे नसेल तर ते tait देण्याच्या अगोदरच काढलेलं असलं पाहिजे होतं, किंवा तुम्ही टोकन जमा करून फॉर्म भरलेला असेल तर कास्ट क्रिमिलेअर आवश्यक काढून ठेवा. फक्त क्रिमिलेअर SC आणि STला क्रिमिलेअर त्या ठिकाणी लागत नसतं मित्रांनो, बाकी सगळ्या कास्टला क्रिमिलेअर लागतं. म्हणून ते जर कधी टोकन जमा केलं असेल तर आत्ताच काढून घ्या आणि ते tait 2025 परीक्षेपूर्वीचं असलं पाहिजे मित्रांनो. पुढचं आहे तुमचं रहिवासी दाखला, डोमेसियल असणं आवश्यक आहे. जवळपास महाराष्ट्राच्या बॉर्डरीवर 865 गाव आहेत, ते धरून आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहोत हे डोमेसियलने आपल्याला कळत असतं आणि त्या ठिकाणी डोमेसियल अत्यंत आवश्यक असतं, एकचदा काढावं लागतं. जर कधी हरवलं असेल तर आत्ताच काढून घ्या मित्रांनो.
पुढचं आहे अजून आधार कार्ड. आधार कार्ड जवळपास सगळ्यांकडे असतंच, परंतु नसेल तर तशी प्रिंट आपल्याकडे ठेवा. पुढचं, जर कधी तुम्ही अपंगमध्ये गणले जात असेल तर अपंगाचं UID card आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्याशिवाय तुम्ही अपंगाचे 4 किंवा 5% राखीव जागांचा लाभ घेऊ शकत नाही मित्रांनो. पुढचं, जर कधी तुम्ही खेळाडूमधून भरणार असेल, जर कधी तुमच्याकडे एखादं स्पोर्ट्सचं सर्टिफिकेट असेल तर ते अवश्य जपून ठेवा, कारण स्पोर्ट्सचं मेरिट खूप कम खाली येत असतं मित्रांनो. तुमच्याकडे स्टेटचं असेल, नॅशनलचं असेल, जे काही असेल ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यानंतर अपत्य सर्टिफिकेट, तुम्हाला 2005 नंतर दोनच अपत्य आहेत तर आपल्याकडे तसं प्रमाणपत्र पण ते फक्त हाताने लिहून द्यावं लागतं, ते काही कुठं काढायची गरज नसेल मित्रांनो. तसेच जर कधी तुम्ही महिला असेल तर महिला आरक्षण असेल, विधवा असाल किंवा या ठिकाणी परित्यक्ता असेल, जे बी काही असेल ते सर्व सर्टिफिकेट आपल्याकडे असणं आवश्यक आहे. आपल्याला टेटचा फॉर्म बिना डॉक्युमेंटचे भरता आले, परंतु रजिस्ट्रेशन ठिकाणी आपल्या ते डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात. म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये हे डॉक्युमेंट तयार ठेवा, अन्यथा आपल्याला भरतीमधून बाहेर पडावं लागेल आणि ऐनवेळेस आपली होणारी धावपळ या ठिकाणी कुठेतरी थांबेल. तर ही महत्त्वाची बातमी. धन्यवाद मित्रांनो.